मी नंदू केशव हरक, राहणार शिवडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर आपलं नेचर केअरचे सेंद्रिय खताची जी जाहिरात ABP माझा कट्टावर येत होती आणि ती जेव्हा शेतीला सक्षम पर्याय म्हणून जाहिरात मी बघितल्यानंतर आमचे त्र्यंबक राजचे डीलर रवी वाजे यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला नेचर केअरची ग्रीन हार्वेस्ट स्पेशलची आपल्याला उपलब्ध कर. आणि कंपनीने त्यांना सांगितलं, कमीत कमी 6 टन उचलावं लागेल तर तुम्हाला तो माल मिळेल, नाहीतर तुम्हाला दिंडोरी आहे किंवा नाशिक कुठंतरी शोधून आणि आणावं लागेल. मग त्यांनी त्र्यंबक राजवाल्यांनी तेवढ्या 6 टनाची ऑर्डर पूर्ण करून आमच्या इथल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला आणि स्वतः मी त्याचा एकरी 200 किलोप्रमाणे वापरून भरघोस असं त्याचं उत्पन्न मला मिळालं. आणि मालाला किपिंग क्वालिटी, सेटिंग, कीटनाशक अशा बऱ्याचशा गोष्टींचा मला त्याच्यापासून फायदा झाला आणि प्लॉट भरपूर दिवस चालले, काही काही प्रॉब्लेम नाही. 3 ते 4 महिने मला त्याच्यापासून बेनिफिटच मिळाला. असं पंचकृषीतल्या आमच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काही झेंडूला वापरले, काही काकडीच पिकासाठी वापरले, काहींनी टमॅटोसाठी, काहींनी कोबी, अशा भरपूर पिकांसाठी त्याचा वापर केलेला आहे. आणि सालाबादप्रमाणे औंधा पण आम्ही ग्रीन हार्वेस्ट स्पेशलिस्ट वापरणार आहे.